काँग्रेस अध्यक्षपदासाठी चार जण रेसमध्ये, देशमुख आणि पाटलांमध्ये चुरस, पण सरप्राईज देणार दोन नावं उघड. राज्यातील विधानसभा निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीला दारुण पराभव पत्करावा लागला आणि राज्यात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात काँग्रेसने विधानसभेची निवडणूक लढवली, पण केवळ सोळा जागांवर विजय मिळवण्यात काँग्रेसला यश आलं आणि त्यामुळे राज्यातील काँग्रेस नेतृत्व बदलाची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. त्यातच नाना पटोले यांनी आपण राजीनामा देत असल्याचं म्हटलं होतं. त्यानुसार पटोले यांनी मंगळवारी दिल्लीवारीत काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भेट घेतल्यानंतर लवकरच राज्यात काँग्रेसला नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रात काँग्रेसची कमान कोणाकडे जाणार, काँग्रेसचं नेतृत्व कोण करणार याची उत्सुकता लागली असून राज्यातून चार नावे पुढे येत आहेत. त्यामध्ये एक नाव मराठवाड्यातील असून दुसरं नाव विदर्भातील आहे, तर पश्चिम महाराष्ट्रातील दोन नेत्यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. मात्र काँग्रेसचे निष्ठावान आणि आदिवासी नेते हर्षवर्धन सपकाळ यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.